नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपल्या इकडे जो रस्ता आहे तो विश्रांतवाडी आणि लोहगावरून येणारे ज्या गाड्या आहेत त्या पुण्याकडे जाण्यासाठी, येरवडा मार्गे पुण्याकडे जाण्यासाठी या उड उड्डाणपुलावर चढतात. आणि हा जो रस्ता आहे आपल्या पाठीमागे, हा इकडे जाणारा, त्या गाड्या लोहगावकडे, विश्रांतवाडीकडे, येरवडा कारागृहाकडे त्या दिशेने जातात. आता मगाशी सांगितलं तो हा उड्डाण पूल गोल्फ क्लब चौकात आहे, ज्या ज्याला ज्याच्यावर चढून गाड्या येरवड्याच्या दिशेने उतरतात. आणि डावीकडे पूल, उड्डाण पुलाच्या डावीकडे जो रस्ता आहे तो गोल्फ क्लबचा चौकात जातो. तिथून गाड्या उजवीकडे वळून या आंबेडकर सोसायटी असेल, बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुप असेल तिकडे जातात उजवीकडे वळून, आणि डावीकडे वळून गाड्या सगळ्या ह्या नगर रोडच्या दिशेने जातात. तर मी ह्या चौकात का आणले तुम्हा सर्वांना, वाचकांना, प्रेक्षकांना, दर्शकांना, त्याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचं कारण आहे माझ्या पाठीमागे दिसणारा हा बोर्ड. आता हा व्हिडिओमध्ये उलटा दिसत आहे, म्हणजे त्याची अक्षरं उलटी दिसत आहे, परंतु प्रत्यक्ष जेव्हा आपण त्याला असं दाखवूया तर तो वाचता येतोय का तुम्ही? आता तुम्हाला वाचता यायला काय हरकत नाही. सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग पुणे, सार्वजनिक बांधकाम मंडळ पुणे, सार्वजनिक बांधकाम विभाग पुणे, कामाचे नाव सर्वे नंबर एकशे एक्क्याण्णव दोन अ एक येरवडा पुणे येथे मध्यवर्ती इमारत दोनचे बांधकाम करणे. आणि हे प्रशासकीय मान्यता किती आहे तर शहाण्णव पॉईंट अडतीस कोटी, कामाचा कालावधी चोवीस महिने आणि प्रकल्प व्यवस्थापन सल्लागाराचे नाव मेसर्स बेरी बिल्ड स्पे build space design private limited Kolhapur, कंत्राटदाराचे नाव मेसर्स भीम श्रीनाथ कन्स्ट्रक्शन नाशिक. आता इथे मी ज्या त्याच इमारतीच्या परिसरात थांबलोय, म्हणजे इमारत ती अजून बांधायला सुरुवात झालेली आहे, खोदकाम सुरू आहे. आणि हे जे तुम्हाला निळे पत्रे दिसत आहेत ते निळे पत्रे लावून ह्यांनी हे बांधकाम सगळं बंदिस्त केलेलं आहे. हे निळे पत्रे अगदी तिथपर्यंत आहेत आणि तिथून ते आतमध्ये गेलेले आहेत. म्हणजे तरी पण कमीत कमी हा किमान पाच ते आठ एकराचा परिसर असावा. आता ह्या फलकामधून आपल्याला नेमकं किती स्क्वेअर फूट किता किंवा किती वर्ग मीटर किंवा किती वर्ग फूट बांधकाम होणार आहे हे लक्षात येत नाही, परंतु ही मोठी इमारत असेल एवढे नक्की. पत्रे दिसत आहेत सगळे आणि हे पुढे जाऊन उजवीकडे वळतायत. आणि ह्या परिसरात काही जुने शासकीय बंगले होते ज्याच्यामध्ये काही विभागांचं कामकाज चालायचं आणि बाकीची पडीक मोकळी जागा होती, ती आता शासनाने ताब्यात घेऊन हे काम करायला सुरुवात केलेली आहे. आणि याच्यात सांगण्यासारखा मुद्दा असा आपल्याला माहिती आहे पुणे स्टेशन जवळ म्हणजे ससून रुग्णालयाच्या परिसरात किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात पुण्याची प्रथम किंवा जुनी मध्यवर्ती इमारत आहे, ज्याच्यामध्ये अनेक शासकीय कार्यालयांचा कारभार चालतो. मग ते सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, त्याच्यानंतर पोलीस महासंचालक कारागृह विभाग त्यांचं कार्यालय असेल, कृषी विभागाचं असेल, त्याच्यानंतर अन्नधान्य वितरण विभागाचं कार्यालय असेल, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचं कार्यालय असेल, सार्वजनिक बांधकाम विभागाचे <clears throat> मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता, काही सबडि उपविभाग तिथं आहेत. त्याच्यानंतर पशुसंवर्धन विभागाचं कार्यालय तिथे आहे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं मंडळ कार्यालय तिथे आहे. असे अनेक प्रकारचे कार्यालय तिथं आहेत. नगररचना आणि मूल्य संवर्धन विभागाचं कार्यालय तिथं आहे, पोलिसांच्या विभागाची काही कार्यालय तिथं आहेत, शिक्षण संचालनालय तिथं आहे, अशी <coughs> बरीच कार्यालय तिथं आहेत. आणि ती संपूर्णतः दगडी इमारत आहे आणि जुनी काही वर्ष तिला झालेली असल्यामुळे त्या इमारतीची डागडुजी करणे, तिथं विविध सेवा पुरवणे, ते अशी अवघड डागडुजी आणि देखभाल दुरुस्तीमुळे त्या इमारतीचं आयुष्य पण तसं आपण म्हणूया की पर्यावरणाचा, वातावरणाचा परिणाम होऊन तिथं जागा पण अपुरी पडत आहे. आणि त्या इमारतीमध्ये काम करणारे कर्मचारी आणि दररोज विविध कामानिमित्त येणारे नागरिक यामुळे तो परिसर थोडासा अपुरा त्यांना वाटत असल्या कारणाने या ठिकाणी त्यांनी नवीन, आपण म्हणूया की नवीन मध्यवर्ती इमारतीचं बांधकाम सुरू करायचं निश्चित करून त्याची त्याचं भूमिपूजन म्हणा किंवा काय म्हणा, त्या अनुषंगाने कामकाज सुरू झालेलं आहे. आणि शासकीय कार्यालयांमध्ये जागेचा प्रश्न असतो आणि जागा ज्या ठिकाणी आहे तिथे गर्दीचा प्रश्न असतो, वाहने लावायचा प्रश्न असतो आणि कर्मचाऱ्यांची संख्या म्हणा किंवा येणाऱ्या नागरिकांची संख्या वाढत जाते, ते विविध प्रश्न हाताळायचे असतात. आणि या अनुषंगाने नवीन नवीन कार्यालयांचा शोध घेणे आणि ते कार्यालय उभे करणे हे शासनाचं शासनाचं कामच आहे, कर्तव्य आहे. आणि त्या दृष्टीनेच ही नवीन मध्यवर्ती इमारत या आपण म्हणूया की पुण्याकडून विमानतळाकडे म्हणजे लोहगावकडे जाणाऱ्या रस्त्यावर उभी राहत आहे. आणि या इमारतीच्या म्हणजे ह्या इमारतीकडून तोंड उभं करून राहिलं तर उजव्या हाताला येरवडा टेलिफोन एक्सचेंजची इमारत आहे. तुला म्हणजे जी भिंत दिसते त्याच्या पलीकडे गोल्फ क्लब आहे, पुण्यातला सगळ्यात मोठा गोल्फ क्लब किंवा गोल्फ कोर्स असं आपण म्हणू शकतो.
आणि हा रस्ता असाच वर विमानतळाकडे जातो. आता हे निळे पत्रे तुम्हाला दिसत आहेत, हे इथं महाराष्ट्र शासनाचं या बांधकाम सुरू असल्याचं हे पण दिसतंय, पाटी पण लावण्यात आलेली आहे. तर मध्यवर्ती इमारत क्रमांक दोन म्हणजे मला वाटतं की जी मध्यवर्ती एक म्हणजे मूळ जी आहे जुनी ती तशीच ठेवून त्याच्यातली काही कार्यालय इथे स्थलांतरित करण्यात येतील किंवा काय, किंवा इथं सर्वथा नवीन कार्यालय स्थापित केली जातील का काय, हे आपणाला येणाऱ्या काही काळातच कळेल. पण तुर्तास नवीन मध्यवर्ती इमारत पुण्यात साकार होत आहे हे आपल्या वाचकांना, दर्शकांना, प्रेक्षकांना सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. पुण्याच्या जुन्या मध्यवर्ती इमारत जी दगडी इमारत आहे त्याच्यातला काही भाग, तिथली वृक्षसंपदा असेल, हिरवळ असेल, तिथे केलेली रचना असेल, नवीन केलेलं बांधकाम असेल, ती मला वाटतं ग्राउंड फ्लोअर म्हणजे तळमजला अधिक वरचे दोन ते तीन मजले अशा पद्धतीची रचना आहे. आणि त्याच्या शेजारीच पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं मुख्यालय आहे आणि आपल्याला माहिती आहे डाव्या बाजूला ससून रुग्णालय आहे. तर ती इमारत आणि ही नवीन साकार होणारी इमारत ही नंतर तुलना होईलच भविष्यात. तुर्तास या सगळ्या नवीन खटाटोपाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला कळवा आणि तुमच्या अभिप्रायाशी मला अवगत करा असं मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.